मिरज शहरातील एकमेव 100 फुटी असणारा रस्ता कुपवाड रोड ते हडको कॉलनीपर्यंतचा रस्ता खूप मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. तसेच सदर रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे सदर रस्त्याने त्या भागातील लोकांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना, वयोवृद्ध लोकांना दवाखान्यात येणं जाणं करण्यासाठी तसेच मिरज MIDCला येणे जाणारे लोकांना त्रासाचं होत आहे. सदर भागात राहणाऱ्या लोकांना दुचाकीने प्रवास करणं देखील त्रासाचं होत आहे. सदर रस्त्याने पावसाळ्यात मोठमोठे खड्डे पडल्याने पाणी साचून राहते. त्यामुळे सदर भरतनगर भागातील लोकांना येण्याजाण्याकरिता मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. सदर भरतनगर भागातील कुपवाड रोड ते हडको कॉलनीपर्यंतचा 100 फुटी रस्ता मागील 25 वर्षापूर्वी मुर्मीकरण झालेलं होतं. त्यानंतर अद्याप सदर भागात कोणत्याही स्वरूपाचं मुर्मीकरण, पॅचवर्क करणे किंवा खड्डा भरण्याचं काम झालेलं नाही. तात्काळ सदर रस्ता डांबरीकरण करून सहकार्य करावं म्हणून नागरिकांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. यावेळी समीर मालगावे, पंकज म्हेत्रे, प्रवीण धेंडे, मालती सावंत, बेबी बिडीवाले, हिना मालगावे, सुलोचना भंडारकर, आयेशा मुल्ला, नाझनीन खतीब उपस्थित होते.
100 फुटी भारतनगर रोडचा हा किती कठीण परिस्थिती झाली बघा. हा रस्ता येता जाता लहान मुले पडतात, गाड्या घसरतात, स्लिप होतात. पुन्हा लोकांना येता जाता खूप त्रास व्हायला लागला याचा. शाळेला सोडायला जायला मुलांना त्रास व्हायला लागलाय. पावसात तर त्याची अशी परिस्थिती होते की खड्ड्यातनं रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच काही कळत नाही, चालताच येत नाही व्यवस्थित.
आज 25 वर्ष झाले हे बघतो मी रस्ता समोर. 10 वेळा लोक जातात शाळेला आणि 10 वेळा येताना पडतात, त्यांचे हात पाय तुटायची वेळ आली. आज 25 वर्ष झालं तर ह्या रस्त्याचा अजून निकाल लागला नाही. आता काहीतरी करून तेवढं ह्या रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली दुरुस्ती करून द्यावावी हे आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि खड्डा असा दिसतोय की रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यात आहे हेच आम्हाला तर कळायचं बंद झालंय. म्हणून कृपया आमचे हे निवेदन सगळ्यांचे ऐकावे आणि हे आमचं काम तेवढं पूर्ण करून द्यावं हे आमची अपेक्षा आहे.
मी मिरज सांगली कुपवाड शहर महानगरपालिका मिरज येथील भारतनगर 100 फुटी रोड, 100 फुटी रस्ता गेले 25 वर्ष झाले मुर्मीकरण होऊन 25 वर्षापासून तिथं खड्डे बुजवण्याचं किंवा मुर्मीकरणाचं काम झालेलं नाही. गेले 25 वर्षापासून काम झालेलं नाही आहे आणि शाळेला येणार जाणाऱ्या मुलांना आणि लोकांना खूप त्रासाचा झालेला आहे. लवकरात लवकर रस्त्याचं काम होऊन मिळावं.